हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
भुसावळ येथील चेतन जैन यांच्या राज्यपाल महोदय यांच्या हस्ते विशेष पुरस्कार. भगवान महावीर यांचे संदेश संपूर्ण विश्वासाठी प्रेरणादायी. राज्यपाल सी पी राधाकृष्णन. भगवान महावीर स्वामी दोन हजार पाचशे पन्नास निर्वाण कल्याणक महोत्सव निमित्त आयोजित निबंध स्पर्धेचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण सोहळा व जिल्हा समितीतील सदस्यांचा सत्कार राजभवन मुंबई येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. दिनांक दोन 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 हजार पंचवीस रोजी दरबार हॉल, राजभवन, मुंबई येथे महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णनजी, महाराष्ट्राचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवोपक्रम मंत्री श्री ना मंगल प्रभातजी लोढा, आमदार चैनसुखजी संचेती, जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाचे अध्यक्ष राज्यमंत्री श्री ललितजी गांधी तसेच कार्यक्रम संयोजक श्री हितेंद्रजी मोटा, समितीचे समन्वयक संदीप दादा भंडारी यांच्या प्रमुख उपस्थितीत भगवान महावीर स्वामी दोन हजार पाचशे पन्नास निर्वाण कल्याणक महोत्सव निमित्त आयोजित निबंध स्पर्धेचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
जलगांव डिस्ट्रिक्ट के भी जो अपन ने कोशिश की थी टीम ने, वो सफल रंग लाई है। ये खाने के, ये हमारे संजय जी के बाबूजी है, ये संजय जी के पिताजी है। उन्होंने भी कैंप में चालू किया था।
चीफ एडिटर आसिफ तडवी सोबत मी अँकर समना रेहमान तडवीची खास रिपोर्ट.
ये जो ये जो टॉप टेन आए राज्य में।
बघत राहा आमच्या King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.